तुम्हाला माहितीय का, एक असा अभिनेता आहे जो अभिनयच नाही तर स्टँडअप कॉमेडीतही लोकांचं मन जिंकतो. पुण्याचा सुपुत्र, ट्रेकिंग आणि मस्तीचा दिवाना, जो फक्त मालिकांमध्येच नाही तर लोकांच्या हृदयातही झळकतो. होय, आपण बोलतोय मयूर खांडगे उर्फ आपला लाडका शेखर याच्याबद्दल. ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आपण उलगडणार आहोत शेखरचं संपूर्ण जीवन प्रवास खास तुमच्यासाठी. मयूर खांडगे यांचा जन्म तेरा फेब्रुवारी एक हजार नऊशे एक्याऐंशी रोजी पुणे, महाराष्ट्र येथे झाला. सध्या ते त्रेचाळीस वर्षांचे आहेत. ते एक कट्टर हिंदू असून वैवाहिक जीवन जगत आहे. त्यांच्या पत्नीबद्दल खासगी माहिती फारशी समोर आलेली नाही. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, त्यांच्या यशामागे त्यांच्या कुटुंबाचा मोठा वाटा आहे. शेखर यांचं शिक्षण पुण्याच्या नामांकित फर्ग्युसन कॉलेजमध्ये झालं, जिथून त्यांनी एम बी ए पदवी मिळवली. कॉलेजच्या दिवसांपासूनच त्यांना ट्रेकिंग, संगीत आणि अभिनयाची आवड होती. हिरवा आणि लाल रंग त्यांच्या आवडत्या रंगांमध्ये येतात. तुम्ही जर त्यांच्या इंस्टाग्रामवर नजर टाकली तर त्यांच्या आयुष्यातील सुंदर क्षण आपल्याला पाहायला मिळतात. दोन हजार सोळामध्ये बी एम नानू या टीव्ही मालिकेच्या माध्यमातून त्यांनी टेलिव्हिजन विश्वात पदार्पण केलं. तेव्हापासून त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. दोन हजार वीसमध्ये त्यांचे एक फेमस व्हायरल चल आई प्रचंड गाजलं आणि त्यानंतर ते घराघरात पोहोचले. आज त्यांना ओळखलं जातं एक उत्तम अभिनेता आणि स्टँडअप कॉमेडियन म्हणून. ते सध्या एका एपिसोडसाठी जवळपास तेरा हजार रुपये घेतात. त्यांचे पाच पूर्णांक दोन हजार इंस्टाग्राम फॉलोअर्स आहेत आणि नेट वर्थ आहे सुमारे चाळीस लाख रुपये. त्यांचा उंची पाच फूट पाच इंच असून वजन आहे त्र्याहत्तर किलो. मयूर खांडगे यांचं व्यक्तिमत्व अत्यंत साधं पण मनमिळावं आहे. जैसलमेर आणि मनाली ही त्यांची आवडती ठिकाणं आहेत. जेव्हा ते शूटिंगमध्ये नसतात तेव्हा ते ट्रेकिंगला किंवा थोडी विश्रांतीसाठी निसर्गाच्या सान्निध्यात असतात. मित्रांनो, मयूर खांडगे उर्फ शेखर यांचा जीवनप्रवास पाहून एक गोष्ट नक्कीच लक्षात येते. जिद्द, मेहनत आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर काहीही शक्य आहे. आपण त्यांच्या पुढील यशासाठी त्यांना शुभेच्छा देऊया. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या. कमेंटमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का ते सांगा आणि हो, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. तसंच असेच प्रेरणादायी आणि मनोरंजक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.